नमस्कार. 2 दिवसांपूर्वी नगरपरिषदेच्या प्रीतीसंगम बागेमध्ये घोणस या अत्यंत विषारी अशा सापाच्या पिल्लांची म्हणजे ते सापडलेले होते. जवळपास अंदाजे 12 ते 13 पिल्लं इथं आपल्याला सापडले होते. अत्यंत विषारी जातीच्या असल्यामुळे जे नागरिक सकाळी मॉर्निंग वॉकला किंवा संध्याकाळी इव्हिनिंग वॉकला जे त्यांच्या लहान मुलांसोबत इथे येतात, तर त्यांनी इथे काळजी घेण्याची गरज आहे. नगरपरिषदेमार्फत सदरचा भाग जो आहे, सध्या ही बाग बंद करण्यात आलेली आहे व उपरोक्त ठिकाणी नगरपरिषदेमार्फत तसेच सर्पमित्रांच्या साहाय्याने आणखीन काही पिल्लं आहेत का याचा शोध मोहीम घेण्यात येत आहे. तसेच नगरपरिषदेमार्फत इथे JCB व पोकलँड लावून जो काही भाग इथे थोडासा ज्याच्यामध्ये सापांना थांबण्यासाठी किंवा साप जिथं राहू शकतात अशी जी ठिकाणं आहेत, तर ती स्वच्छ आणि व्यवस्थित करून घेण्याचं कामकाज सुरू करण्यात आलेलं आहे. बुरुजाच्या साईडला जी जागा आहे, मातीचे जे ढीग आहेत, तर तेही मोकळे करून घेण्यासंदर्भात नगर परिषदेने पोकलँड आणि JCBच्या माध्यमातून कामकाज सुरू करण्यात आलेलं आहे. तरी सर्व कराडवासियांना नगर परिषदेमार्फत आवाहन करण्यात येते की त्यांनी काही दिवस ही जी बाग बंद राहणार आहे, तर त्याच्यामध्ये प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं त्यांनी पालन करावं, जेणेकरून सर्पदंश होणार नाही व जीवितास कोणाच्याही धोका पोहोचणार नाही. नगर परिषदेमार्फत वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनांचं नागरिकांनी पालन करावं असं आवाहन करण्यात येत आहे. तसेच ही बाग येत्या काही 8 ते 10 दिवसांकरता बंद राहणार आहे. या कालावधीमध्ये या बागेमध्ये जिथं कुठं आणखीन सर्प असल्याची त्यांची शोध मोहीम घेऊन ते सर्प शोधून काढून बाग सर्पमुक्त करण्याचा प्रयत्न नगर परिषदेमार्फत करण्यात येणार आहे. तरी सर्वांना विनंती की त्यांनी नगर परिषदेने दिलेल्या आव्हानास सकारात्मकपणे घ्यावं व स्वतःच्या जीवितास कोणताही धोका होणार नाही याची काळजी घ्यावी. धन्यवाद.